तुम्हाला माहिती आहे का, प्रसूतीनंतर पहिल्या 40 दिवसात जर तुमच्या शरीराची योग्य काळजी घेतली नाही तर पुढच्या 40 वर्षात तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम दिसतो. पाठदुखी, गुडघेदुखी, मानसिक तणाव, दूध कमी होणं, केस गळती आणि कायमचा अशक्तपणा. आणि या सगळ्यात नव्या आईला सर्वात जास्त वाटतं काय, तर एकटेपणा. पण काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे आपलं शरीर पुन्हा पूर्वीसारखं कसं करायचं, तुमचं मन आनंदी आणि स्ट्रॉंग कसं ठेवायचं. तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी मी एक असा उपाय सांगणार आहे जो 90% मातांना त्याबद्दल माहितीच नसते. आई होणं म्हणजे आनंदाचा प्रवास. मी DrVenay, gynaecologist, digital healthpreneur and pregnancy coach. प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत. Vritti-i-Health या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीचे छोटे प्रश्न, मोठी उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. आईचा पहिला मित्र म्हणजे झोप, the power of sleep. आई असणं म्हणजे सुपर वुमन असणं, पण ह्या सुपर वुमनलाही चार्जिंगची गरज असते. प्रसूतीनंतर शरीरात काही वेळेस जवळजवळ 500 ml ते 1 लिटर पर्यंत रक्तस्राव होतो आणि त्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये हॉर्मोन्स वेड्यासारखे वर खाली होतात. म्हणून थकवा येणं, अशक्तपणा वाटणं हे अगदी सामान्य आहे. तर यासाठी काय करायचं? झोपेचा वेळ ठरवा. बाळ झोपलं की तुम्हीही झोपा. साईड स्लीपिंग पोझिशन ही प्रसूतीनंतर बेस्ट पोझिशन आहे. याने पाठदुखी होत नाही. झोपण्याआधी गरम दुधात हळद आणि जायफळ घाला, याने झोप लवकर लागते. आणि खरं सांगू, माझ्या रुग्णांमध्ये काही आईंचा पहिला मोठा प्रश्न असतो तो म्हणजे, सर माझं वजन कसं कमी होईल? पण मी त्यांना नेहमी सांगतो, ताई तुम्ही आधी भरपूर विश्रांती घ्या, तुमचं शरीर स्वतःच त्यावर काम करायला सुरुवात करेल. आईचं खरं पोषण म्हणजे योग्य आहार.
आई बनल्यावर सगळ्यांकडून सल्ले मिळतात, हे खा, ते खाऊ नको, दूध वाढवण्यासाठी डिंकाचे लाडू खा. पण खरं काय आहे? तर प्रोटीन्स आणि आयर्न असलेल्या पदार्थांवर फोकस करा. दूध, दही, मूग डाळ, पालक, गूळ, खजूर, बदाम हे खूप फायदेशीर असतात. तूप पण थोडं खा, पण अति नको. काही जण म्हणतात, बाई तूप जास्त खा म्हणजे तुला ताकद येईल. पण जास्त तूप खाल्लं तर तुमचं पचनक्रियाही बिघडू शकते. साखर टाळा. साखरेमुळे तुमची झोप उडते आणि वजन सुद्धा वाढते. पचनासाठी हलका आहार असावा. जिरे पाणी, हळदीचं दूध, गरम पाणी हे आयुर्वेदातही सांगितलेलं आहे. एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो. एक गैरसमज असा आहे की काही जण म्हणतात, गडद रंगाचे पदार्थ खाल्ले तर बाळाचा रंग काळा होतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण बाळाचा रंग जिनेटिक्सवर अवलंबून आहे, आहारावर कधीच नाही. स्तनपान म्हणजे बाळासाठी गोल्डन लिक्विड. तुम्हाला माहिती आहे का की 80% नव्या मातांना पहिल्या 7 दिवसात वाटतं की त्यांचं दूध फार कमी आहे, पण ते बऱ्याच वेळा चुकीचं असतं. स्तनपानाचे फायदे काय हे बघूया. तर ब्रेस्ट फीडिंगमुळे आईच्या गर्भाशयाला आपला ओरिजिनल आकार परत मिळतो, बाळाला नैसर्गिक रोग प्रतिकार शक्ती मिळते आणि आईच्या शरीरातील चरबी नैसर्गिकरित्या कमी होते. एक महत्वाची टिप म्हणजे बाळाला योग्य लॅचिंग पोझिशन शिकवणं खूप महत्वाचं आहे, कारण जर का बाळाची लॅचिंग पोझिशन योग्य नसेल तर दूध कमी पडतं आणि जर योग्य पोझिशन असेल तर दूध कधीच कमी पडत नाही. त्यानंतर आईचं मानसिक आरोग्य. आईला पण भावनिक आधार हवा असतो हे लक्षात ठेवा. एक असा गैरसमज आहे की आईने सगळं सहन करायला हवं, पण सत्य हे आहे की आईला सुद्धा मानसिक आधाराची गरज असते. तुम्हाला जर सतत रडू येत असेल, चिडचिड होत असेल तर हे पोस्टपार्टम डिप्रेशनची लक्षणं असू शकतात. याचं सोल्युशन म्हणजे आपल्या कुटुंबाशी बोला, मदत मागा, यासाठी कधीही लाजू नका. मानसिक तणाव जाणवत असल्यास आपल्या डॉक्टरांशी बोला. मित्रांनो, जर आईची काळजी घेतली तर ती तुमच्या बाळाची 10 पटाने चांगली काळजी घेऊ शकते, हे लक्षात ठेवा.
आजचा विषय आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तुमच्या मनात प्रेग्नन्सीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू. आणि पुढच्या व्हिडिओत गर्भधारणेदरम्यान आहार कसा असावा, प्रेग्नन्सी डाएट प्लॅन याबद्दल मी सांगणार आहे. तो मिस करू नका. तर शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येकासाठी, कारण योग्य माहिती हाच सुरक्षित मातृत्वाचा पाया आहे. तर पुन्हा भेटूया Vritti-i-Healthमध्ये. लक्षात ठेवा, तुम्ही या जगातील सर्वोत्तम आई आहात. स्वतःची आणि बाळाची काळजी घ्या.